देगलूर में सफाई अभियान चलाया जा रहा है. इस सफाई अभियान में देगलूर नगर परिषद सी ई ओ तानाजी चौहान के जेर निगरानी नालियों की सफाई करवाई गई. Meri Awaz News twenty four live के देगलूर नुमाइंदे सैयद समी ने तानाजी चौहान से इस ज़िमन में खुसूसी मुलाकात की.
देगलूर नगरपरिषद देगलूर अंतर्गत आपण देगलूर शहराच्या नगरपरिषद कार मुख्य कार्यालयात आलेलो आहोत आणि पाहू शकता की आपल्यासोबत देगलूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण सर आपल्याकडे जोडले गेले आहेत आणि आपण पाहू शकता की तानाजी सर नमस्कार, अ, Meri Awaz News twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. सर, देगलूर शहरामध्ये नाले सफाई अंतर्गत देगलूर नगरपरिषदेतून कोणकोणते कामे आपण हाती घेण्यात आले आहेत?
देगलूर नगर परिषद अंतर्गत मान्सूनपूर्व तयारीमध्ये आपण शहरातील जे प्रमुख मोठे नाले आहेत त्यामधील गाळ काढण्याचं काम हाती घेतलं होतं. जे सी बीच्या आणि माणसांच्या सहाय्याने शहरातील संपूर्ण मोठ्या नाल्यातील गाळ काढण्यात आलेला आहे. तसेच आणखी काही ठिकाणी काही शिल्लक राहिलं असेल तसं नागरिकांनी नगरपालिकेला कळवावं, त्या ठिकाणी स्वच्छतेची कामं करण्यात येतील. तसेच सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी जे काही पाणी नगरपालिका पुरवठा करते ते सुद्धा पाणी शुद्ध आहे, परंतु आणखी काळजी जास्तीची घ्यावी म्हणून नागरिकांनी पाणी उकळून आणि गाळून प्यावे.
सर, देगलूर अ, शहरामध्ये अनेक वार्डामध्ये ब- प्रलंबित असे अनेक वर्षापासून नाले सफाईचे कामे प्रलंबित आहे सर. वार्ड क्रमांक दोन, तीन, पाच, बारा, एकोणीस, वीस असे सर.
ज्या ज्या ठिकाणी आणखी काही नालेसफाई राहिली असेल ती नगरपालिकेच्या निदर्शनास आणून द्यावी. नगरपालिकेला जे काही आमच्या कर्मचाऱ्यांना निदर्शनास येते ती कामे आम्ही करत आहोत. आणखी कुठे काही राहिले असेल तर नगरपालिकेच्या निदर्शनास आणून द्यावी, ती कामे तात्काळ करण्यात येतील.
जसं की आपण पाहू शकता की देगलूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण सर आपल्यासोबत होते. अनेक नागरिकांचे काही समस्या असेल तर त- तात्काळ त्यांनी कळवावे आणि देगलूर नगरपरिषदेअंतर्गत पावसाळ्या अ, सुरू होण्यापूर्वीच नालेसफाईचं काम देगलूर शहरामध्ये अनेक वार्डात चालू आहे आणि ज्याचे जे त्यांचे राहिले तिथं त्यांनी असे कळवावे सांगण्यात आलं आहे. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.